नेटवर्क आहे, नेटवर्क आहे. नमस्कार, Thane Liveमध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आज मुरबाड तालुक्याच्या दौऱ्यावरती आहे आणि आपण पाहू शकतो एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद समस्त ग्रामस्थांचा त्यांच्या दौऱ्याला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. मागील 4 दिवसांपासून अशाच प्रकारे त्यांचा दौरा जो आहे तो सुरू आहे आणि आता सध्या आपण माळशेजच्या पायथ्याशी आहोत. आपण डाव्या बाजूला बघू शकतो या संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि हा संपूर्ण मुरबाड तालुका असेल, प्रत्येक गाव असेल या ठिकाणी पिंजून काढतात.
लगेच देईन 4 तारखेच्या आधी, 4 तारखेच्या आधी देईन आधी.
बाकी काय नाही, पाणी दिला ना आम्हाला फार आनंद झाला.
आमच्या सरपंचाला दिला पाणी म्हणा, आमच्या सरपंचाला दिला म्हणा. बस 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 बस, चला बस ठेवा. मग ते आरती घे.
एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण बघू शकतो त्यांच्या दौऱ्यांना या प्रचार रॅलीला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो आणि हा संपूर्ण पट्टा त्यांच्या माध्यमातून पिंजून काढला जातोय. अनेक ग्रामस्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खरं तर त्यांच्या या दौऱ्यामध्ये अनेक गाठीभेटी ते घेतात आणि अनेक पाडे असतील, खेडे असतील, प्रत्येक ठिकाणी जाऊन अनेकांशी ते संवाद साधतात. आणि आज बघू शकतो आपण माळशेजच्या अगदी पायथ्याशी ही पर्वतरांग आपल्याला पाहायला मिळते आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या अगदी पायथ्याशी असणाऱ्या या गावाला भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे सर यांनी भेट दिली आहे.
आज आवळ्याची वाडी मुरबाड तालुक्यातील एकदम शेवटच्या टोकाला मी पोहोचलेलो आहे. म्हणजे आवळ्याचा वाडी म्हणून गाव आहे. या गावामध्ये आल्यानंतर आमच्या आईने काय सांगितलं, आम्हाला फक्त बस स्टॉप द्या. किती छोटीशी मागणी केली आईने आणि चार गती आणि गतिरोधक हे तर गोष्टी आम्ही 20 तारखेला मतदान झालं काउंटिंगच्या अगोदर देऊ. आम्ही इथपर्यंत देऊ झालं की यांच्या हाताला काम देणार या भगिनींच्या, की यांना कुठेही वीटभट्टीवर किंवा बाहेर कामाला जायला लागणार नाही, मुलांचं शिक्षण थांबणार नाही. ही व्यवस्था आम्ही या भागामध्ये तयार करू. ज्या विश्वासाने या आदिवासी वाड्यांवरचे सर्व आमच्या भगिनी आहेत, त्या भगिनींना रोजगारासाठी जे संधी लागेल ती संधी जागच्या जागेवर निर्माण करून देण्यात येईल. त्यांना पिण्याचं पाणी राहू दे, आरोग्य व्यवस्था राहू दे, मुलांना शिक्षण राहू दे, चांगल्या प्रकारची CBSE school या भागातही निर्माण करून आदिवासींची मुलंही चांगलं उच्च शिक्षित होऊन पुढे अधिकारी झाले पाहिजेत, न्यायाधीश झाले पाहिजेत, CA झाले पाहिजेत. एवढंच नाही तर स्पर्धा परीक्षेतून टॉप 10मध्ये येऊन भारताच्या पंतप्रधान कार्यालय चालवायला गेले पाहिजेत, अशा प्रकारचे स्वप्न जिजाऊ पाहते आणि सरकारच्या, केंद्र सरकारच्या सगळ्या योजना शेवटच्या माणसापर्यंत मिळवून देऊ. बोला तुमच्या दिवशी.
बोला काय.
ताई, आज निलेश सर गावामध्ये आले, काय समजेल, काय अपेक्षा आहेत?
सर, बस स्टँड पाहिजे आणि इथं म्हणजे लहान मुलं जातात रस्त्यावर, त्याच्यासाठी गतिरोधक पाहिजे.
याच्या पहिले जे खासदार आहेत त्यांना तुम्ही बघितलं का? कधी आले का खासदार?
काही कोण नाही देत, कोणीच नाही, तेवढ्या पुरते सगळे सांगत आहेत. बघ, गेलं कोण नाही कोणी बोलत.
आज निलेश सांबरे सर आले, अनेक वर्ष ते सामाजिक कार्य करतायत, मोफत हॉस्पिटल असेल, मोफत शिक्षण ते देत आहेत.
हो, माहित आहे त्यांच्याबद्दल, बरेच माहीत झालं. हो, बरोबर ऐकलंय ना त्यांच्याबद्दल, बघितलंय पण बोल.
मत निलेश सांबरे.
आम्हाला काहीच नाही भेटत. तर आता मतदानाला तेवढ्यापुरतं करायला आज भेटेल उद्या भेटेल, काहीच मिळू शकत नाही आम्हाला.
आजी मत कोणाला?
आता काय काय हवं?
निलेश सांबरेल ना?
आता मत आता येईल त्याला देऊनच.
तुमच्या गावात सगळा विकास होईल. मत कोणाला?
नक्कीच आपण बघू शकतो या निलेश सांबरे सर यांनी महत्त्वाचं पाऊल उचललं.
खाली बोल.
त्यांच्या मागण्या त्यांनी या ठिकाणी मांडल्या की आम्हाला या ठिकाणी एक गतिरोधक द्या. हे गाव आपण बघू शकतो, अगदी भिवंडी लोकसभेच्या शेवटच्या टोकावरती आपण आलेलो आहोत आणि आपण बघू शकतो ही परिस्थिती, सत्य परिस्थिती आपण पाहत आहोत. आणि अनेकांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी आपल्याला सांगितलं की जी एकदम बेसिक गोष्ट आहे की त्यांना या ठिकाणी बस थांबा हवा आहे, गतिरोधक हवा आहे, या
जिजाऊने बंगला बांधून दिलेले अगोदर.
गोष्टी आम्ही तात्काळ देऊ असं बोलतात.
आपली लोक आज सगळ्या पक्षाची लोक येऊन गेली, पण कोणी केली का मदत?
यायलाच पाहिजे तेव्हा आम्हाला.
नाहीच. जे तो.